ग्वाल्हेरचा अनिल मिश्रा म्हणतो की अंबेडकर अंग्रेजों के एजेंट थे, हमें भारत में से अंबेडकर को खत्म करना है, बीएन राव को संविधान निर्माता के तौर पर स्थापित करना है और इस भारत को सनातन राष्ट्र बनाना है. तर अनिल मिश्रा, तुझ्या नाजायज बापाचं नाव फक्त बीएन राव नाहीये, तर पूर्ण नाव आहे सर बीएन राव आणि या नावातच हरामखोरी दडलेली आहे. तुझ्यासारख्याच्या रक्तात हरामखोरी असते, बैमानी असते आणि तुम्ही एका बापाची औलाद नसता हे सिद्ध करणारं हे नाव आहे. कारण या नावात जे सर आहे ना, ते इंग्रजांनी दिलेली पदवी आहे आणि इंग्रजी पदवी कुणाला द्यायचे माहित आहे तुला? जे इंग्रजांसाठी काम करायचे, जे इंग्रजांचा मोठेपणा करायचे आणि तुझ्या भाषेत सांगायचं झाल्यास जो अंग्रेजों के तलवे चाटते थे उनको ये पदवी मिलती थी. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे रवींद्रनाथ टागोर यांना सुद्धा इंग्रजांनी सर पदवी दिली होती, कारण यांनी इंग्लंडचा राजा लॉर्ड पंचम जॉर्ज याच्या स्वागतार्थ स्वागत गीत लिहिलं होतं, जे आजही आपण भारताचं राष्ट्रगीत म्हणून उपयोगात आणतो. मात्र रवींद्रनाथ टागोरांनी तरी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात इंग्रजांना ही पदवी परत केली होती. तुझ्या नाजायज बापाने ते सुद्धा केलं नाही. मरेपर्यंत इंग्रजांची दलाली केली आणि आजही त्याच्या नावाबरोबर ती बैमानी, ती हरामखोरी चिटकलेलीच आहे, सर BN राव. आणि आमच्या बापाला, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांना भारतच नव्हे तर संपूर्ण जग फक्त बाबासाहेबच म्हणते.